नाव काय?
माझं नाव छायाबाई गणपतराव संगेकर.
को- कोणता गाव आहे?
लालवाडी.
इथं पोलीस पाटील आहे का?
आहे ना.
काय नाव आहे तिचं?
तिचं नाव आशा.
इथं राहतात काय तुम्ही?
नाही.
किती दिवसापासून राहणार?
ते लग्न झाले आता तिचं, खूप दिवसापासून नाही येत.
इथली रहिवासी नाही ती?
नाही.
ते मूळचे इथले रहिवासी आहेत का?
नाही तर.
सुनीता धोंडीबा बंडाळे.
राहणार?
लालवाडी.
तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील इथले रहिवासी आहेत का?
नाही.
किती दिवसापासून नाहीत?
पंधरा वर्ष झाले.
विठ्ठल परशुराम बाऊलकर.
राहणार?
फतेपूर.
तुमच्या गावचे जे सध्याचे पोलीस पाटील आहेत ते इथले रहिवासी आहेत का?
नाही तर त्याचं लग्न झालेलं आहे, दहा पंधरा वर्ष झालं.
मग ते मुळात इथले रहिवासीच नाहीत?
इथले रहिवासी नाही तर म्हणजे ती बाईलेक आहे या गावची.
बाईलेक आहे.
हं.
अच्छा, मग इथं राहतात की?
नाही नाही, इथं राहीना ते ते जळगावाकडे राहतात तिकडं.
जळगाव
कारभार कोण बघते?
आता इथला कारभार त्याचा चुलत भाऊ आणि मग बाप बघायला.
म्हणजे ते इत- इथं किती दिवसापासून अ, राहत नाहीत?
दहा पंधरा वर्ष झालं त्याचं लग्न होऊन.
अच्छा, लग्न झालं तेव्हापासून अ, ते इथं राहतच नाहीत.
नाही तर आता का हे पोलीस पाटीलसाठी कधी मध्ये यायले तर.
अच्छा, फक्त नावालाच पोलीस पाटील आहे.
पांडुरंग बाबूराव गोरटकर.
राहणार?
राहणार फतेपूर.
तुमच्या गावचे जे सध्याचे नामदार पोलीस पाटील आहेत हे मूळचे रहिवासी कुठले आहेत?
नाही, मूळचे रहिवासी तर आमच्या गावातले नाही, आमच्या गावची बायलेक आहे ते.
बाईले काय तुमच्या गावची? मग आताचे
हां, बाहेरगावला लग्न झालं.
ती रहिवासी कुठली आहे?
ते लग्न झालं बघ त्याचं बाहेरगावला होतं, ते जळगावला.
जळगावला आहेत.
पोलीस पाटलाला तर मी आता त्या बाईचं लग्न झालं तेव्हापासून बघितलंच नाही बघा.
माझं नाव रेखा पंडित संगेकर आहे. मी ग्राम ग्रामपंचायतचे सदस्य आहे. आमच्या गावातले पोलीस पाटील ते बाहेर गावचे आहेत, ते नाहीतच गावातले. राहणारे बायले गावात नाहीच. नाव
त्याचं नाव आशाताई मोतीराम संगेकर आहे. आणि ते इथं राहत नाहीत, ते इथली मुलगी आहे.
ते राहत नाहीत, गावावर राहत
पहिलं केरबाजी अं, रंगराव पाटील संगेकर हे पहिले आमचे काका होते ते, आणि त्याच्यानंतर हे मधामध्ये काहीतरी शासनाचा नियम निघाला आणि त्याचा नियम निघाल्यावर हा त्याचं मग त्याच्या याच्यामध्ये ती मुलगी बाहेरगावची दिलेली आहे, तर इथं ती राहत नाही.
क्वालिफिकेशन बघून
गावावर राहत नाही.
त्याच्यामध्ये काही समजा जर अं, काही काही झालं तर त्याचा अं, चुलत भाऊ आणि त्याचा वडील काही पुढी होऊन त्यानेच पुढे हे करतात, ती काही इथं राहत नाही, ती जळगाव राहते. मधात कोणतेही कामं निघाले तर तेच पुढे होऊन काही करायलेत, काही बी हे करायले, ती काही पोलीस पाटील इथं हजर नाही.
आम्हाला काम पडलं तर आम्ही कोणाकडे जावं पोलीस पाटला?
हा, त्याच्यासाठी हे एवढं करणं होय. आणि हे पहिलं ग्रामसेवक कोण होता?
तिचा भाऊ तिचा
तिचा भाऊन तेच काम करायले. आणि हे काय आहे ते आमचं म्हणणं आहे बाबा, हे कोण काय कागदपत्र जे पहिले केलेले आहेत, ग्रामसेवकांनी केले, तलाट केले, काय कलेक्टर साहेबांनी केले, त्याची चौकशी करण्यात यावी आणि आमची एवढीच विनंती आहे की याची चौकशी करण्यात शंभर टक्के यावं आणि आमचं एवढंच म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही. आणि जे खरं आहे तेच आम्ही बोलायला आणि जे खरं आहे तेच पाहिजे आपल्याला आणि तेच आम्ही पोलीस पाटील हाव. आणि कोणता आता मागं मागं एक बायपासला एक मूर्ती झाली, एक एक माणूस मेला होता, कुठला तरी जवळपासचा होता. मग ते मेल्याच्या नंतर पोलीस पाटील हजर नव्हता. मग आम्ही चौघजण गेलो तिथं की त्याची कारवाई चालू होती. मग काही कलेक्टरनं वाट लावली होती किंवा पी एसनं वाट लावली होती की ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही अधिकारी आलते. मग त्या अधिकाऱ्याने त्याने काय केलं, यायला सगळं बाबा पोलीस पाटील आम्हीच आहोत, असं आहोत तसं आहोत. मग यायनं काय केलं माहिती आहे काय, तिथं मधामध्ये त्या लास्टला यायनं याच्या हातानंच बांधून टाकून दिलं, आम्ही पोलीस पाटील आहोत, आम्ही सर्वे करालो. पोलीस पाटील हजर नाही तिथं.
पंचनामा केला होता पोलीसवाल्याने, काय गावच्या तुम्ही आलेल्या त्या लोकांनाच केलाय.
पंचनामा पोलीसवाल्याने केलता, मग तिथं पोलीस पाटील हजरत नव्हता. त्याने म्हणजे पोलीस पाटील हे म्हणजे आम्हीच हो पोलीस पाटील.
हो, ते माणूस म तिथं मरत पावला होता त्यावेळेस पोलीस स्टेशनला कुणा कल्पना दिली होती?
त्यानेच दिली.
म्हणजे
वडिलांना-
वडिलांना दुसऱ्याच लोकांना असं समजा पोलीस पाटील हजरत नव्हता नाही ना, गावावर राहतच नाही ना ती.
ती गावावर राहतच नाही, गावावर राहत नाही.
म्हणजे नावाला पाठपुरावा केलाय का यापूर्वी?
या आम्ही तहसीलदाराकडे गेल्या दहा वेळेस, एस डी एमकडे गेल्या, त्याच्या बाद डांगे साहेबाकडे गेल्या.
कलेक्टरकडे गेल्या,
डांगे साहेबानं आम्हाला असं फेटाळूनच वाट लावलं किती वेळेस, दहा वेळेस गेल्या तर तुमची चौकशी करतो, असं करतो, तसं करतो म्हणून आम्हाला काढू काढू दिलं. दोनच कागद हातात त्याच्यावर दिले, आधार कार्ड आणि तिचं रा को इलेक्शन कार्ड. तिचं राशनमध्ये नाव नाही ऑनलाईनला दोन हजार चोवीसला, तिचं इलेक्शनला नाव नाही दोन हजार चोवीसला. तर तसं होऊ शकते का?
ती रहिवासी झाली का इथली तिथली?
तुम्ही आम्हाला हे फक्त आमचं जे आहे ते सत्य तुम्ही दाखवा सरकारला. आमच्या गावातला ते नाही, ते जळगावला राहते, तिचे पुरावे हात मतदान यादी आहे माझ्याजवळ, दाखवा म्हणलं तर तुम्हाला दाखवतो.
बळीराम सुशीलाबाई संगेकर, लालवाडी.
राहणार तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील कोण आहेत?
नाही तर ती बाहेर गावची आहे.
बाहेर गावचे, तुमच्या गावचे नाही तर?
नाही.
मग आता पोलीस पाटील तुमच्या गावाला आहे की नाही?
नाही, आता बाहेर गावला आहे तर.
बाहेर गावला फक्त नावालाच पोलीस पाटील.
हां, हो.
प्रभाकर तुकाराम पंचलिंगे,
राहणार
फत्तेपूर.
तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील कोण आहेत?
ते जळगावला राहतात.
नाव माहीत आहे का तुम्हाला त्यांचं काय आहे?
आशा मोतीराम संगेकर.
ते इथले रहिवासी आहेत?
नाही, जळगावचे.
जळगावचे.
राम शामराव संगेकर, राहणार फत्तेपूर. पोलीस पाटील जर आता बघायचं झालं तर जळगाव जाऊन गाठभेट करणं लागते त्याला जाऊन.
तोपर्यंत तिथं कोणाला जर काही अशी अडचण, खूप मोठी अडचण असेल तर
तोपर्यंत काय इथं काय होणार आहे इथं? इथं अडचण दूर होणार नाही ना.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की गावाला फक्त नावालाच पोलीस पाटील आहे.
पोलीस पाटील गाव नावाला पोलीस पाटील फक्त आहेत.
माझं नाव ॲडव्होकेट राजेश मोकिंदराव ढगे, फत्तेपूरचा सरपंच आहे.
तुमच्या गावचे सध्याचे पोलीस पाटील कोण आहेत?
रेखा प्रशांत वाणी उर्फ आशा मोतीराम संगेकर आहेत. त्यांचा जन्म इथं झाला.
हं.
लग वयाचे लग्न अठरा वर्षापर्यंत इथं होते, पण लग्न झाल्यानंतर ते एरोंडलमध्ये राहतात, जळगाव जिल्ह्यामधील एरोंडल तालुक्यामध्ये राहतात.
हं. अच्छा.
लग्न झालं म्हणल्यानंतर सर ते प कमी कमीत कमी लग्नाला वीस ते पंचवीस वर्ष झाले म्हणल्यानंतर ते तिथले झाले, ते एरोंडल जिल्ह्यात रहिवासी झाले. शासनाने पोलीस भरतीची जेव्हा जाहिरात काढली होती तेव्हा पंधरा वर्षाचा रहिवासी त्याला कंपल्सरी होतं. पण त्याच्यात काय झालं, ते रहिवासी कागदपत्रामध्ये काही कागदपत्रे ग्रामपंचायतीने तर कोणते कागदपत्र दिले नाहीत. मी सरपंच आहे, ग्रामसेवक यांनी कोणते कागदपत्र दिले नाहीत, पण त्यांच्यापाशी जुने कागदपत्र होते लग्नाच्या अगोदरचे, आधार कार्ड, मतदान कार्ड, त्याच्या आधारावर त्यांनी रहिवासी प्रमाणपत्र काढले. आम्ही तलाठी साहेबाला सांगितलं, बाबा ती महिला रहिवासी नाही, जे कोणी असेल त्यांना द्या, तरी तलाठी साहेबांनी त्यांना रहिवासी दिलेला आहे.
तुम्ही गावचे सरपंच आहे.
हो सर.
तुम्ही सरपंच म्हणून याच्याबद्दल कुठं पाठपुरावा केला आहे का?
आता त्याच्यामध्ये अर्जदार तक्रारदार आहेत आ, भाग्यश्री बावलकर यांनी एस डी एम साहेब, तहसीलदार, हायकोर्ट मॅटमध्ये सुद्धा यांनी गेलेले आहेत.
हं. हं.
मॅटमधला निर्णय विरोधात गेला, त्यांनी हायकोर्टात रीट दाखल केलेली आहे आणि प्रकरण हायकोर्टात सध्याला प्रलंबित आहे.
हं. हं.
त्यांचा कारभार त्यांचे बंधू आहेत ना, त्यांचं नाव मारुती संगेकर.
काय नाव ते?
असं
ही बाब आम्ही माननीय एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब यांच्या निदर्शन आणून दिलेली आहे. तर त्यांच्या पातळीवर ते त्यांची कारवाई करत आहेत. ना ते आम्हाला सांगणार आहेत, ना ते पोलीस पाटील म्हणून अर्जदार सांगणार आहेत. ते त्याच्यामार्फत ती गुपित कारवाई होणार आहे आणि चौकशी होईल. चौकशी आणि ते जे होईल ते होईल.
आता पोलीस पाटील गावात राहतात काय? आता आहेत का पोलीस पाटील?
सध्याला तर पोलीस पाटील गावामध्ये नाहीत. माझ्या मतानुसार जेव्हापासून नेमणूक झाली त्यांनी एक दोन वेळेस गावाला भेट दिली, त्यानंतर ते इथं राहत नाहीत, ते त्यांच्या सासरी घरी राहतात. आम्हाला बाऊलकर आरती भाग्यश्री बाऊलकर तेवढीच आहे, आशा मोतीराम संगेकर तेवढीच आहे. त्यामध्ये आम्हाला राजकारण करता येत नाही, त्यामुळे रीतसर भाग्यश्री तक्रार देत आहेत. ते पाठपुरावा करत असल्यामुळे आम्हाला काही गरज नाही. पण जेव्हा जेव्हा गावामध्ये काय असं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि तेव्हा जर काही झालं त्याला ते स्वतः जबाबदार राहतील.
निर्माण. या अगोदर अशी कुठली घटना घडली काय, कायदा सुव्यवस्था निर्माण होईल?
हो,
मग त्यावेळेस पोलीस पाटील इथं उपस्थित होते का?
नव्हते. शासनाची गायरान होती एक सोळा तेरा चौदा एकर, त्यामध्ये संस्थेला दिली, ती संस्था ताबा घेण्याचा प्रयत्न करू राहिली. तेव्हा गावकरी मंडळीने विरोध केला होता. तेव्हा ते जा कायदा व्यवस्था कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्या ठिकाणी पोलीस पाटील नव्हते, त्यांचे बंधू होते, त्यांनी ते सांभाळलं, प्रकरण शांत केलं, पोलिसाला सहकार्य केलं त्यांनी. पण ते गावामध्ये नव्हते पोलीस पाटील, ही बात खरी आहे. सांगा
माझं नाव संजय संभाजी संगेकर, राहणार फत्तेपूर, तंटामुक्ती अध्यक्ष फत्तेपूर.
ग्रामपंचायत सदस्य.
रहिवासी कुठले आहेत ते?
मूळचे रहिवासी फत्तेपूरचे आहेत,
म्हणजे लग्नाच्या अगोदरचे.
लग्न केव्हा झालं त्याचं?
लग्न झालं जवळपास दोन हजार नऊ दहाला लग्न झाले त्यांचं, तेव्हापासून ते गावावर नाहीत.
त्यांना कुठं दिलं?
त्यांना दिलं तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
अहो, ते तिथले रहिवासी आहेत का?
हो, तिथले रहिवासी आहेत. जेव्हा जाहीर प्रकटन निघालं एक जानेवारी दोन हजार चोवीस, एक जानेवारी दोन हजार चोवीसला जाहीर प्रकटन निघालं पोलीस पाटीलकी, तेव्हा त्यांच्या घरच्या संबंधितांनी तिला इथं बोलावून घेतलं फॉर्म भरण्यासाठी आणि तिथून एरंडोलमधून दोन जानेवारीला नाव कमी करून फत्तेपूरची रहिवासी आहे म्हणून असं दाखवण्यासाठी ते इकडं आली. काही कारणास्तव आता पुरावे ते जोडून खोटे कागदपत्र म्हणजे लग्नात जवळपास बारा वर्ष अगोदरचे पुरावे जोडून तिनं रहिवासी दाखला तलाट्याकडून मागून घेतला. आम्ही तलाट्याला विनंती करून सांगितलं ती गावातली रहिवासी नाही आहे.
तलाठ्याचं नाव सांगा.
डी एन पवार. पवार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही रहिवासी दाखला जे देताय चौकशी शहाल निकष करून द्या. तर त्यांनी आमचं म्हणणं काही ऐकलेलं नाही आणि त्यांचा कारभार त्यांनी चुकीचा रहिवासी दाखला दिला. त्याच्या आधारे तिने रहिवासी तहसीलचा दाखला, वास्तव्याचा दाखला तहसीलचा खोटा पुरावा, जेव्हा तिचा आधार कार्ड शिडिंग काढला आम्ही, ते रेखा प्रशांत वाणी, रेखा प्रशांत वाणी हे एरंडोलचे, एरंडोलमध्ये तिनं वास्तव्यास होती आणि खोटा पुरावा राशनचा, राशनचा खोटा पुरावा आम्ही हे पण ऑनलाईन काढलेलं आहे. जेव्हा ती एरंडोलला होती तेव्हा तिच्या गावातून नाव कमी केलेलं होतं, राशनचा पुरावा, हे तिचं नाव नाही आहे राशनमध्ये पण. अजून आधार कार्ड तिने जाहिरात झाल्याच्या नंतर पोलीस पाटील पदावर झाल्याच्या नंतर इकडचं बनवून घेतलं परत, आणि ऑनलाईन कोपनचं, कोपनमध्ये सुद्धा ऑनलाईन नाव तिने टाकून नंतर घेतलं सात चोवीसला. हे आहे ऑनलाईनमध्ये आणि हे आहे पहिलंच. हे दोन्ही पेपर आमच्याकडे आहेत. पुन्हा बी एल ओचं पत्र, आम्ही बी एल ओला विनंती केली जळगाव म्हणजे एरंडोलमध्ये बिलो बी एल ओ शासकीय कर्मचारी आहे तो, त्यांना आम्ही एक हात जोडून विनंती केली, साहेब तुमच्या इथला रहिवासी आहे, त्या रहिवासीचं आम्हाला इथून नाव कमी करण्यात आले दोन दिवसाखाली, त्याचं पत्र पाहिजे. तर हे बी एल ओचं पत्र तिथं आम्ही मागून घेतलं त्यांच्याकडे पुन्हा पुन्हा विनंती करून. पुन्हा तिथं आहे नगर परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही एक अर्ज दिला आणि तिथली एरंडोलची मतदार यादी ही तिथून आम्ही काढून घेतली विनंतीस्तव. हे तिथं नाव तिथं आहे रेखा प्रशांत वाणी. पुन्हा इथं तिनं असा एक अर्ज केला की दोन्ही नावाची व्यक्ती आहे, दोन्ही नावाची व्यक्ती आहे हे बरोबर आहे, पण तिचं लग्न झालं जवळपास बारा तेरा वर्षापूर्वी अगोदर लग्न झाल्या तेव्हापासून ती एरंडोललाच राहते, जेणेकरून दिवाळी असो किंवा शासकीय समजा काम असो काही आणि लग्न त्यांच्या परिवारामध्ये कोणाचं असेल तर ती लग्न कार्य सम रंभात समजा इथं येऊ शकते. याच्या व्यतिरिक्त ती रहिवासी इथली नाही आहे. आम्ही पवार साहेबांना विनंती केली पुन्हा पुन्हा, साहेब तुम्ही रहिवासी नाही ते देऊ नका.
मग पोलीस तक्रार दिली होती का?
आम्ही एस डी एम साहेबाला पहिलं निवेदन दिलं, साहेब हे पूर्ण चुकीचे कागदपत्र लावले आणि याच्यावर निर्णय तुम्ही घ्यावा. त्यांनी सांगितलं की तिची निवड होऊ द्या, निवड झाल्याच्यानंतर आम्ही प्रक्रिया करू. पण त्यांच्या घोटाळ्यामध्ये त्यांनी काय केलं हे आम्हाला माहिती नाही. आमचा अर्ज नामंजूर केला, पूर्ण पुरावे जोडले होते आम्ही. पुन्हा आम्ही तहसीलदारांना विनंती केली की साहेब हे पूर्ण चुकीचं आहे, याच्यावर तुम्ही निर्णय द्या आणि सकल चौकशी करा. आमची जर चूक असेल तर आम्ही शिक्षेस पात्र आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांना शिक्षा व्हावी. तरी पण एवढं करून एस डी एम साहेबांनी सांगितलं की तुम्ही हायकोर्टामध्ये मॅटला दाखल करा. आम्ही मॅटला दाखल केलं. मॅटला दाखल केल्याच्यानंतर वर्षभर आमचं चालू होतं. वर्षाच्या नंतर तिथं मॅटमध्ये आम्हाला जो रिझ रिझल्ट आला तो आमच्या विरुद्ध दिशेने आला. पुन्हा आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. आमचं असं म्हणणं आहे ती रहिवासी फतेपूर गावची नाही आहे.
मी भाग्यश्री विठ्ठल बाऊलकर. मी आम्ही त्यांना जे एस डी एम साहेबांना पण तक्रार केली होती, त्यांनी बी फेटाळून दिली आणि त्यांचे आम्ही पुरावे पण सगळे काढून आणले.
थांबा थांबा तसं नाही.
फतेपूर लालवाडी.
तुमच्या गावचे पोलीस पाटील हे कोण आहे? तर तुम्ही काय
आशा मोतीराम संगेकर.
राहणार कुठले? तुमच्या गावचे आहेत?
आमच्या गावचे नाहीत ते रहिवासी, एरंडोलचे आहेत, जळगाव जिल्ह्यामधले.
कुठले? जळगाव जिल्हा ते रहिवासी आहेत. मग तुमच्या गावचे ते पोलीस पाटील म्हणून कसे होऊ शकतात?
हो.
काही सांगू शकता याबद्दल?
खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी हे केले.
याबद्दल कुठे तक्रार केली का तुम्ही?
केली होती, हायकोर्टमध्ये चालू आहे आमचं. आणि एस डी एम साहेबांना बी तक्रार केली होती, तहसीलदारांनी बी केली होती आणि आम्ही इथं सरांना पण म्हणल्या होत्या की देऊ नका म्हणून.
त्यांचा कारभार कोण पाहते?
त्यांचा भाऊ आणि त्यांचे वडील.
त्यांना अधिकार आहे का?
नाही.
याबद्दल तुम्ही कुठं शासनाच्या निदर्शनात आणून दिले का?
हो, दिल्या.
शासनाचं काय म्हणणं आहे याच्यावरती सांगू शकता?
चौकशी करून सांगतोच म्हणाले.
तुम्ही त्याचा पाठपुरावा केलाय का याच्यापूर्वी?
चालू आहे.
चालू आहे. मग याच्यावर काही कारवाई झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
आणि तहसीलदार सांगा.
हो, तलाठी आणि तहसीलदार.
या पदाचा खरे दावेदार कोण आहे? मी.
आता ते एस डी एम साहेबांनी ठरवायचं पाहिजे होतं, आम्हीच आहे.